तर पहा, ह्या काल ना नवीन प्लेटी आणल्या बारा. तर ह्या प्लेटीमध्ये ना होतं पण हरवल्या ह्या प्लेटी. तर ह्या फक्त चार प्लेटी राहिल्या. आणि ह्या प्लेटीमध्ये ना इडली वडा खायला अनकम्फर्टेबल आहे लोक, म्हणजे चटणी सांबार पूर्ण सांडून जातं. त्याच्यामुळे ना मग ह्या अशाच राहू दिल्या एक्स्ट्रा आणि त्याच्याऐवजी ह्या यूज करणार आता. तर ह्या अशा बारा प्लेटी आणल्यात मी ह्या. तर छान प्लेटी आहे, तर दाखवते. याच्यात चटणी, याच्यात सांबार, याच्यात इडली. तर असं आपल्याला हे वाटता येईल. आणि तो एक जग पण आणला प्लास्टिकचा पाण्यासाठी. तर सांबार, चटणी, पोहे, वडा आणि ही इडली आणि याच्यात थर्मासमध्ये चहा आणि हे शेव आणि हे लिंबू आणि चम्मच, तो कपडा हात पुसायला माझा, आणि हे प्लेट, कागदी प्लेट आणि ह्या बाकीच्या पिशव्या छोट्या छोट्या. तर ह्या असा माझा टेबल असतो. Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आली मी स्टॉलवरती, बऱ्याच वेळाची आली पण आता मोबाईल काढला. तर सगळ्यात पहिल्यांदा Mansiचे पप्पा आले, जे डेली रोजच येतात, पण आज थोडं वेगळं झालं की Mansiचे पप्पा सकाळी Mansiला शाळेत सोडवायला गेले. शाळेतून येत्या वेळेस त्यांनी हे झाडून वगैरे काढलं, टेबल वगैरे लावला. तर घरी आले, घरी आले पाण्याची कॅन वगैरे घेतली आणि परत ठेवली. ते तर कस्टमर आलं, त्यांना विचारले नाश्ता आहे का, ते बोलले हो नाश्ता आहे. तर ते घरी आले, मला बोलले नाश्त्यासाठी गिऱ्हाईकाला पटापट आवर. तर तसं माझं इडली, सांबार, चटणी, वडा हे ऑलरेडी झालं होतं. फक्त सांबारला आणि चटणीला फोडणी द्यायची बाकी होती, बाकी सगळं ओके होतं. तर मी बोलले ठीक आहे, पटापट पॅकिंग केलं. मग त्याला चटणीला तडका दिला, सांबारला तडका दिला आणि डबे सगळे ऑलरेडी व्यवस्थितच होते, फक्त बॅगीमध्ये टाकायचे बाकी होते. त्यांनी ते बॅगीमध्ये टाकले आणि परत कशाला तरी आले बकेटी ठेवायला. तर त्यांना विचारलं तुम्हाला काय पाहिजे, तर तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला पोहे पाहिजे म्हणून. मग माझे पप्पा परत घरी आले, मला बोलले की त्यांना इडली वडा नको, त्यांना पोहे पाहिजे. बोलले आता एक प्लेट पोहे कशी बनवू, आणि मोठ्या कढईमध्ये तेल पण होतं, त्याच्यामुळे मग एक्सचेंज केलं कढई, छोट्या कढईमध्ये तेल टाकलं, वडे तळता तळता पण सगळे डायरेक्ट छोट्या कढईमध्ये ट्रान्सफर केलं आणि मोठ्या कढईमध्ये आपलं पोहे बनवायला सुरुवात केली. गरम गरम कढईतलं तेल काढलं आणि दुसऱ्या कढईमध्ये वडे पण आणि तेल पण सोडलं. आणि Mansiच्या पप्पांनी पटापट कांदे, मिरच्या, कोथिंबीर बारीक केलं आणि मी पोहे लगेच धुतले आणि पटापट पोहे बनवले. आणि यावेळेस काय झालं, दुकानदाराने थोडेसे वेगळे पोहे दिले, त्याच्यामुळे नेहमीप्रमाणे जे पोहे लागतात ना, म्हणजे मला वाटतात ना, तसे वाटले नाही आहे. पण असो, तसे मी पूर्ण व्यवस्थित बनवाय बनवण्याचा प्रयत्न करत असते आणि ते बनतात पण माझ्याकडून. तर असे चांगले पोहे आली स्टॉलवरती, माझे पप्पा नाश्ता घेतला आणि गेले. हा इडली आहे, तीस रुपये, तीस रुपये.
तर काही काही गिऱ्हाईक असतात पण बरं का, तीस रुपये म्हटलं की निघून जातात. कोणी कोणी ठीक आहे म्हणून खातं, कोणाकोणाला चार पीस पण नाही पाहिजे, त्यांना सहा पीस पाहिजेत तीस रुपयामध्ये. असतात येतच एखाद्या वेळेस गिऱ्हाईकं. तर वेलकमच आहे आपल्याकडे, जसं का गिऱ्हाईक येईल तसं. काही काही दिमाग पण गरम करून जातात सकाळी सकाळी, पण मी काय माझा दिमाग गरम होऊ देत नाही अजिबात. आला तर welcome आहे आणि गेले तर बाय आहे आपल्याजवळ, आणि त्याच्यावर आपण काही करू पण शकत नाही. तर अशा दिवसाची सुरुवात झाली आहे छानपैकी. आणि आज माझे पप्पा समोर आले सगळं घेऊन, तर मी परत थोडेसे वडे बनवले, आंघोळ वगैरे केली, इडलीचे भांडे वगैरे धुवून काढले, मोंटूला पाणी ठेवलं, चहा बनवला आणि नंतर मग मी आली. तोपर्यंत माझ्या पप्पांनी डबा वगैरे सगळं सेट केलं व्यवस्थित आणि थांबलेत. मग मी हळू आरामाने घरून घरून आली आहे. तर बस आजच्या दिवस एवढंच. बाकी मोबाईलमध्ये रिचार्ज नव्हतं म्हणून दोन तीन दिवस व्हिडिओ आले नाही आहे. तर असंच चॅनलला कनेक्ट करा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.